शेतकरी बांधवांनो, यावेळेस बरेचसे शेतकरी मोहर खूप गळतोय संदर्भात जे आहे ते फोटो टाकतायत. दोन कॉम्प्लेक्स आहेत ह्याच्यामध्ये, एक तर रसशोषक किडींचं आणि बुरशीजन्य रोग पावडरी मिड्यू. तर आता बऱ्याच शेतकऱ्यांचा जो आहे तो आंबा पूर्णपणे असा काळवंडलेला जो दिसतोय किंवा पानं सगळे पानावर असे चिकट चिकट पानं, आता ह्याला हात लावू नाही शकत आपण, सगळे पानं असे चिकट चिकट झालेले आणि त्या चिकट झालेल्या पानांवर काळी बुरशी जी आहे ते वाढलेली आहे. तर आणि हा मोहर जो आहे तो पूर्ण ह्याला सुद्धा आपण हात नाही लावू शकत, पूर्ण मोहर वाळून गेलाय. आणि इथं जर बघितलं तर हा सगळा चिकटसर असा ॲपिरन्स, सगळं चिकट चिकट आपल्याला हे दिसायलेलं आहे, असं चंदेरी चिकट असं. तर मी पान आणखीन दाखवेन. हे पान बघा सगळं जे आहे ह्याच्यामध्ये, तर हे असं पूर्णपणे चिकटा पडल्यासारखं झालेलं आहे. तर काय कारण आहे ही पानावर जे आहे ते असं हे, तर इथं जे आहे ते प्रादुर्भाव झालेला आहे. इथं मी जे दाखवतोय तर हा प्रादुर्भाव आहे आंबा पिकातला जे काही मोहरावरचा जो काही तुडतुडा आहे त्याचा, आपण हॉपर त्याला म्हणतो, पानांच्या खालच्या साईडनं पण आणि वरच्या साईडनं पण, आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये इथं पानांच्या ही समोरची बाजू आहे आणि पानांच्या खालची सुद्धा आपण बाजू बघू शकता. अशा पद्धतीनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा प्रादुर्भाव झाल्या कारणानं जे आहे आता इथं बऱ्यापैकी हे जे तुडतुडे आहे ते म्हणजे त्यांची पूर्ण अवस्था जी आहे ते पूर्ण कंप्लीट झालेली आहे. आणि हे त्या शरीराची, त्यांच्या शरीराची उर्वरित <clears throat> भाग आहे तो. उर्वरित भाग म्हणजे आपण जसं साप कातीन टाकतो तशी ती कातीन आपण त्याला म्हणता येईल आपल्या मराठी भाषेमध्ये. तर हे सगळा चिकटा जो काही दिसतोय तर हे इथं रसशोषण केलेलं आहे त्या किडीनं, आणि म्हणून हा <clears throat> इथं आउटब्रेक होऊन अशा पद्धतीनं आपल्या या मोहराचं जे आहे ते पूर्ण नुकसान झालेलं आहे किंवा हे काळवंडल्यासारखं जे काही व्हायचं कारण आहे, तर हे सगळं जे आहे तर ते त्याचं प्रमुख कारण हे आहे. इथंही तुम्ही बघू शकता हे सगळं जे आहे ते मी एक पान तोडून दाखवेन, खालच्या साईडला सुद्धा हे सगळं अशा पद्धतीनं हे झालेलं. तर बघू शकता आपण हे सगळे जे आहेत तर हे हॉपर्स आहेत. नुसती तुम्हाला जर दाखवलं आपण बघू शकता.
तर हे जे <clears throat> कीटक आहेत तर जानेवारीपासून ह्याचा प्रादुर्भाव जो आहे तो म्हणजे अंडी घालायला ह्याची मादी जी आहे ती सुरू करते. त्या अनुषंगानं त्यावेळेसपासून जे आहे ते आपण ह्याच्या व्यवस्थापनाच्या उपाययोजना जे आहे ते करणं अपेक्षित आहे. सेंद्रिय ह्याच्यामध्ये आपण ह्याचं व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं आता मार्केटमध्ये BVM नावानं म्हणजे बवेरिया, व्हर्टिसिलियम लॅकॅनी, मॅट्रेझ ॲनिसोपोली ह्या तिघांचं कॉम्बिनेशन असलेलं हे संयुक्त म्हणजे एक अँटोमोपॅथोजेनिक फंगस आहेत जे <clears throat> या किडीच्या अंगावर वाढतात. आतलं त्या हिमोलिम्प म्हणजे त्या किडीचं रक्त शोषण ते करतात आणि किंवा त्याच्यावर ते बुरशी वाढते आणि मग त्या किडीला जे आहे ते व्हाईट मस्कार्डिन किंवा ग्रीन मस्कार्डिन रोग होऊन ते मरतं. तर हे सेंद्रियमध्ये आणि रासायनिकमध्ये जे आहे ते आपण एखाद्या निओनिकोटोनाइड ग्रुपमधलं इमिडाक्लोप्रिड असेल, थायामिथॉक्झाम असेल, याचा स्प्रे आपण घेऊ शकतो. मोहर असताना आपण शक्यतो सिंथेटिक पायरेथ्रॉइड जे लॅमडा सायथ्रिन आहे ते घेणं चुकीचं आहे. त्यांना पण ह्याचं कंट्रोल होतं आहे, पण ते <clears throat> मधमाशीसाठी थोडंसं घातक असल्याकारणानं आपण ते घेणं चुकीचं आहे. अशा पद्धतीनं जर ह्या किडीचं आपण व्यवस्थापन केलं तर हे जे काही आपलं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ह्या झाडाला आता मोहर अजिबात राहिलेला नाही आणि राहिलेला जो काही मोहर आहे तो सगळा असा म्हणजे वाळून गेलेला आहे. त्याचं कारण ह्या किडीचा इथं झालेला आउटब्रेक आहे. तर ह्या व्यवस्थापनाच्या जे काही उपाययोजना आपण जे आहे ते करणं गरजेचं आहे. प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून जसं आपण आधी सांगितलं की BVM असेल किंवा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचं बायोमिक्ससुद्धा भेटतं, त्याच्यामध्ये सुद्धा आता सांगितलेले हे जे एन्टोमोपॅथोनिक फंगस जे आहे ते त्याच्यामध्ये आहेत. 10 ते 15 मिली किंवा पावडर फॉर्म्युलेशन असेल तर 15 ग्रॅम प्रति लिटर पंप याप्रमाणे आपण ते फवारणी करू शकतो.